काल मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांनी शपथ घेतलेली आहे. उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे आणि एक उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा यांनी काल शपथ घेतली. हा दिमाखदार सोहळा काल पंतप्रधानांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. आणि नेमका आज आपण आलेलो आहे अंतरवाली सराटीमध्ये, ज्या गावात मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटला होता आणि त्या मराठा आरक्षणाच्या संदर्भाने आज आपण इथल्या गावकऱ्यांशी चर्चा करतोय, त्यांना विचारतोय की फडणवीस एकदा परत मुख्यमंत्री झाले आहेत आणि या मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना मराठा आरक्षणाबद्दल काय अपेक्षा आहेत. दादा, काय सांगणार आपण, काय अपेक्षा आहेत आपल्या?
म्हणजे फडणवीस साहेब, अजितदादा, ते शिंदे साहेब जे आहे ना, मी थोडा एक अनपढ माणूस आहे, मी सांगतो हे कसं, हे सगळे देवा संबंध माणसं आहेत. आता जरी दादाचा जरी राग येत असन फडणवीस साहेबाला, माझी हात जोडून विनंती आहे, एखादी वेळेस शब्द गेला असन, भांबीरला गेले, इकडे गेले, तिकडे आले, याच्यातलं काही डोक्यात आणू नका. पण त्यांना आम्ही डोक्यावर स्वतः आम्ही घेतलं फडणवीस साहेबाकरता. म्हणजे शिंदे साहेब सगळे सरे बाजूला ठेवून फडणवीस साहेबाला एवढीच माझी हात जोडून विनंती आहे की आता कोणचा नाद न करता आमचं आरक्षण आम्हाला देऊन टाका. आणि आमच्या दादाचं कसं आहे की आता दादा संग आम्ही इतक्या दिवस राहिलो, दादाचा मांडव इथं माझं घर तिथं, पुढं दारापुढंचे, मी काही लबाड बोलत नाही, आपल्याला काही कोणाला खोटं बोलायचं नाही, काहीच नाही. त्यांची देवा पांडुरंगासारखी वाट पाहत होतो. दादा जर ह्या गावात आले असते तर काहीच होत नव्हतं, काहीच भानगड नाही, काहीच नाही. त्या टायमाला काही गरज नव्हती. मी एक अनपढ माणूस आहे, मला काही समजत नाही. मी जर काही बोललो तर कोणी काही म्हणतं, येडपट माणूस आहे, त्याला विचारित.
बरं, काय वाटतं तुम्हाला आता मुख्यमंत्री म्हणून फडणवीस आलेले आहेत?
आता मुख्यमंत्री म्हणजे आज ते आपले फडणवीस साहेब झाले ना, फडणवीस दादा, तर मी इतका पांडुरंगापासून सांगतो, इतका मोठा आशीर्वाद आहे माझा की त्याच्यासारखा दाता नाही, त्याच्यासारखा राजा नाही. आमच्या दादाला आणि मला सांभाळायला त्याच्याशिवाय कोणीच नाही.
दादा, तुम्ही पण आंतरवालीमध्ये सुरुवातीपासून आहात, तुम्ही पण यात जेव्हा पोलिसांचा लाठीचार्ज झाला तुम्ही जखमी झाला होता, काय तुमच्या अपेक्षा आहेत आज फडणवीसांनी परत एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली?
आमच्या अपेक्षा एवढीच आहे, त्यांनी जो शब्द दिला तो पाळला आणि त्यांनी आरक्षण दिलं की आम्ही बी शब्द दिलेलाच आहे. devendra fadnavis साहेबांना आरक्षण दिलं की राहिलेल्या अंगातली छेरे गोळ्या हे राहिलेले छेरे नाही तेव्हाच काढू, आणि त्यांनी आरक्षण दिलं की आम्ही त्यांच्या समोरच छेरे काढून त्यांना नमस्कार करून टाकू.
दादा, तुम्ही गावातले ज्येष्ठ नागरिक आहात, ह्या सर्व लढा तुम्ही पाहिलेला आहे, आरक्षणाचा पहिल्या दिवसापासून तुम्ही साक्षीदार आहात. काय वाटतं तुम्हाला ह्या आरक्षणाबद्दल की आता काय नेमकी भूमिका होईल, devendra fadnavis साहेब काय निर्णय घेतील?
शपथविधीच्या भाषणातच बोलले मुख्यमंत्री की मीच आरक्षण देऊ शकतो. तर आमचे हेच मत आहे, आम्हाला आरक्षण द्यावं, आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचू. आणि देवेंद्र साहेब दुसरी गोष्ट, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, साथीला सगळे मराठा आमदारसुद्धा बरोबर आहे त्यांच्या. सगळ्यांनी मिळून जर समजा आरक्षण दिलं तर आम्हाला सगळ्यात जास्त आनंद तोच होईल.
पण दादांनी सांगितलं होतं की मंत्रिमंडळ स्थापन झालं की आपण परत एकदा उपोषणाचा मार्ग स्वीकारू.
नाही, ते समाजाची मिटिंग घेतल्यानंतर ठरते काय करायचं. समाजाची मिटिंग घेतल्यानंतर ठरते की उपोषणाला बसायचं, काय करायचं असं.
गावकऱ्यांचा फडणवीसांना विरोध नव्हता, त्यांच्या गृहमंत्री पदाबद्दल जे काही होतं त्याबद्दल विरोध होता.
बस तेवढा राग होता जास्त.
पण आता तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा कशा आहेत?
आता अपेक्षा काहीच नाही. त्यांनी जर बोलले, त्यांनी जर बोललेले जर शब्द पाळला की आम्ही आरक्षण मीच देतो, तर आरक्षण दिलं तर आमचा काहीच संबंध नाही राहिला त्यांचा.
एक मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कसं पाहणार?
म्हणजे आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचू उलट.
दादा, तुम्ही ह्या गावातले आहात, काय वाटतं तुम्हाला ह्या आरक्षणाबद्दल? मुख्यमंत्री म्हणून परत एकदा शपथ घेतली फडणवीसांनी, आता ते मोठ्या पदावर आलेत, पहिल्यांदा गृहमंत्री होते, आता मुख्यमंत्री झालेत, मोठं संविधानिक पद त्यांच्या हातात आलं. आता तुमच्या काय अपेक्षा आहेत गावकऱ्यांच्या?
नाही, काल त्यांनी ज्या म्हटल्याप्रमाणे ते म्हणले आम्ही आरक्षण देऊ, आम्हीच आरक्षण देऊ, तर त्यांनी आरक्षण द्यावं मराठ्यांना ओबीसीमधूनच. आमची तीच मागणी आहे ओबीसीमधून मराठ्यांची ती मागणी पूर्ण करावी त्यांनी आता.
बरं, यानंतर तुम्हाला असं
आणि दादांना परत उपोषण करण्याची वेळ येऊ देऊ नये.
वाटतं का की परत एकदा उपोषणाची वेळ येईल म्हणून?
हो, एकंदरीत पाठीमागचा घटनाक्रम बघता उपोषण करण्याची वेळ येणारच.
आणि तरी तुम्हाला हे आहे, खात्री आहे की फडणवीस त्या उपोषणाला हे करतील, म्हणजे सहकार्य करतील आणि उपोषण देतील?
नाही, सहकार्य करा. आमचं जे उपोषण शांततेत आहे सगळं आणि त्यांनी द्यावं आरक्षण.
आपण पाहू शकतो, काल मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी शपथ घेतल्यानंतर आज गावकऱ्यांचा देखील एक चांगला हे पाहायला भेटतोय, सकारात्मक दृष्टिकोन पाहायला भेटतोय. या फडणवीस साहेबांकडून आपल्याला मराठा आरक्षणासाठी चांगला सहकार्य मिळेल आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न पार पडेल अशी या गावकऱ्यांची भूमिका आहे. आनंद साळी, Lokmat.com, Jalna.